मित्रांनो, 2031 पर्यंत भारतातील 40% लोक मध्यमवर्गीय असतील, म्हणजे जवळजवळ अर्धा भारत मध्यमवर्गाच्या सापळ्यात अडकला असेल. तुम्हाला काय वाटतं, असं कोणतं कारण आहे की जे मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेला व्यक्ती हा मरेपर्यंत मध्यमवर्गीयच राहतो? आणि अशी कोणती गोष्ट आहे जिने 50 कोटी लोकांना या मध्यमवर्गाच्या सापळ्यात अडकून ठेवलं आहे? एखादा व्यक्ती नेहमी मध्यमवर्गीयच राहतो याचे हे कारण नाही की तो कमी पैसे कमवतो, कारण तो कष्ट करत असतो. तो या सापळ्यातून बाहेर यामुळे पडू शकत नाही कारण त्याच्याकडे जेवढा पैसा आहे त्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन कसं करायचं हे त्याला माहीत नाहीये. आजपर्यंत त्याला हे कोणी शिकवलेलंच नसतं, ना शाळेत, ना पालकांद्वारे, ना कोणत्या मित्राद्वारे. म्हणून आज मी तुम्हाला एकदम सोपे असे 5 पॉईंट सांगणार आहे ज्याचे स्मरण करून आपल्या देशातील कोणताही मध्यमवर्गीय व्यक्ती या सापळ्यातून आरामात बाहेर पडू शकतो. गरज आहे ती फक्त आर्थिक साक्षरतेची, कारण आजही आपल्या देशात 76% लोक आर्थिकदृष्ट्या अशिक्षित आहेत आणि म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज आपण डेव्हिड बाक यांचे पुस्तक the automatic millionaire मधून असे काही तत्व शिकणार आहोत जे तुम्हाला मध्यमवर्गीय सापळ्यातून बाहेर काढून एक करोडपती बनवण्यास मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता तुमचे आयुष्य 100% बदलणार आहे. पण त्या अगोदर असे कोणते 5 नियम वॉरन बफेट सर यांनी आपल्या आयुष्यात वापरले ज्यांनी ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या यादीमध्ये समाविष्ट झाले, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दिसेल. तर हा व्हिडिओ पाहून झाल्यावर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्रांनो, the automatic millionaire पुस्तकाचे लेखक व्यवसायाने एक आर्थिक सल्लागार होते आणि वयाच्या 20व्या वर्षापासूनच त्यांनी लोकांसोबत आपलं आर्थिक ज्ञान शेअर करायला सुरुवात केली होती. आपलं ज्ञान ते प्रामुख्याने 40 आणि 50च्या लोकांबरोबर शेअर करत असत. एकदा डेव्हिड आपल्या केबिनमध्ये बसले होते तेव्हा त्यांना त्यांच्या एका विद्यार्थ्याने विचारलं, सर, मला माझ्या आर्थिक गोष्टी संदर्भात तुमचा सल्ला हवा आहे. तेव्हा डेव्हिड त्याला म्हणाले, उद्या तुम्ही तुमच्या बायकोसोबत इथे या, आपण या विषयावर बोलूयात. दुसऱ्याच दिवशी ते जोडपे डेव्हिडच्या ऑफिसमध्ये त्यांना भेटायला आले. ते दोघेही दिसायला फार साधे होते. नवऱ्याचं नाव होतं जिम आणि बायकोचं नाव होतं स्यूज. जिम हे 50 वर्षाचे होते. आपल्याविषयी डेव्हिडला सांगताना ते म्हणाले की 30 वर्षापासून मी एकाच कंपनीत काम करत आहे आणि माझा वार्षिक पगार $40,000 आहे. हा पगार अमेरिकेतील एक सरासरी पगार मानला जातो. हे जाणून घेतल्यानंतर डेव्हिडने जिमला विचारलं की तुमच्याजवळ रिटायरमेंटसाठी पैसे आहेत का, कारण रिटायरमेंटसाठी खूप जास्त पैशांची गरज असते. हे ऐकून जिमने आपल्या बायकोला काही कागदपत्र दाखवायला सांगितले. त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स बघून झाल्यावर डेव्हिडला समजलं की यांच्या बँकेत एकूण $4 लाख आहेत, त्याच्यावर कोणतेही कर्ज नाही आणि यांच्याजवळ 2 महागडी घरं आहेत, ज्याच्यापैकी एका घरात ते स्वतः राहतात आणि दुसरं घर त्यांनी भाड्याने दिलं आहे. शिवाय त्यांची आर्थिक स्थिती सुद्धा खूप मजबूत आहे. हे सर्व बघून डेव्हिडने त्यांना विचारलं की हे सर्व ठीक आहे, पण तुमच्या मुलांचे खर्चही असतील ना, याचे उत्तर देत जिम म्हणाला, मुलं आता कॉलेजमध्ये आहेत आणि ते स्वतःचा खर्च स्वतःच उचलतात. मुळात त्या दोघांचे खर्च खूप कमी होते आणि डेव्हिडने त्यांच्या एकूण संपत्तीचा हिशोब केला तर त्याला समजले की त्यांची एकूण संपत्ती $1 मिलियन पेक्षाही खूप जास्त आहे, म्हणजे भारतीय करन्सीमध्ये 8 करोडपेक्षाही जास्त. हे पाहून डेव्हिड स्वतः शॉक झाला. डेव्हिडने विचार केला, यांना आपण काय शिकवणार? यांना शिकवण्यापेक्षा खरं तर त्यांच्याकडूनच शिकण्याची गरज आहे, कारण ज्या गोष्टी मी लोकांना तोंडी सांगतोय त्याच गोष्टी हे जोडपं व्यावहारिकदृष्ट्या करते. त्यामुळे डेव्हिडने त्या जोडप्याला विचारले, एक सरासरी पगार असणारा व्यक्ती एक करोडपती कसा बनू शकतो, कृपया मला सांगाल का? या प्रश्नाच्या उत्तरात त्या जोडप्याने डेव्हिडला 5 धडे सांगितले, जे खूप मौल्यवान धडे होते आणि तेच धडे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला धडा होता, आधी स्वतःला पगार द्या. जेव्हा जिम आणि सूज बजेट बनवून पैशाची बचत करायचे तेव्हा दरवेळी ते एक निश्चित रक्कम वाचवण्याचे ठरवायचे, पण त्यात त्यांना अपयश येत होते. तेव्हा सूजने आपल्या आईशी चर्चा केली तेव्हा तिने स्वतःला आधी पगार दे या नियमाविषयी सांगितले. ती म्हणाली, बचत करण्याची रक्कम आधीच वेगळी काढून ठेवायची, उरलेले पैसे आपल्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यात खर्च करायचे, कारण बजेट बनवल्यानंतर पैशाची बचत करणे जरा कठीणच होते. शेवटी काय तर आपण भावनिक लोक आहोत. जेव्हा आपल्या हातात पैसा असतो तेव्हा आपण तर्काने नाही तर भावनेने विचार करतो आणि भावूक होऊन विचार केल्यास तुमचा खर्च होणार हे निश्चित आहे. त्यामुळे दोघांनी स्वतःला पगार द्यायला सुरुवात केली. या नियमाचे ते डोळे झाकून पालन करू लागले आणि ही गोष्ट त्यांच्या खूप कामी आली. मित्रांनो, मी खात्रीने सांगतो की आपल्यापैकी बरेच लोक हीच चूक करतात. जेव्हा जे मनात आलं ते घेऊन टाकलं. EMI वर महागडा मोबाईल घेतला, पूर्ण पगार नायकी आणि जॉर्डनचे बूट घेण्यात उधळून लावला, पैसा उसने घेऊन मजा मस्ती केली. तुम्हाला माहिती आहे का की हे सगळे भावनिक निर्णय आपण का घेतो? कारण आपल्या मनात हे भरवलं गेलं आहे की आपण एकदा जन्म घेतो आणि म्हणून जे मनात येईल तेच करणं ठीक आहे. तुम्हाला जसं जगायचं आहे तसं जगा, पण जेव्हा तुम्ही पूर्ण आयुष्य मध्यमवर्गीय म्हणून जगाल तेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल, अरे माझे सर्व मित्र तर श्रीमंत झाले, पण मीच असा मध्यमवर्गीय का राहिलोय? आताही वेळ गेलेली नाहीये, पैशाची गुंतवणूक करायला सुरुवात करा. जिम आणि सूजने आपल्या गुंतवणुकीची सुरुवात आपल्या मासिक पगारातून 4% बाजूला काढून केली होती. ज्या कंपनीत ते काम करायचे त्याच कंपनीतील PF मध्ये गुंतवणूक केली. एक लहान सुरुवात होती, पण नंतर त्यांनी त्या योजनेत आपल्या पगाराच्या 10% गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्यानंतर ते आपल्या पगाराच्या 10% भाग एक महिना न वगळता सातत्याने गुंतवणूक करत राहिले. मित्रांनो, तुम्ही एक व्यापारी असाल किंवा नोकरदार असाल, तुम्हाला तुमच्या कमाईच्या 10% भाग अगदी सुरुवातीलाच काढून ठेवायचा आहे आणि त्याला चांगल्या ठिकाणी गुंतवायचे आहे, जिथे रिस्क कमी असेल आणि रिटर्न चांगले असेल. दुसरा नियम, गुंतवणूक ऑटोमॅटिक करून टाका. त्या दोघांसाठी आपल्या पगाराचा एक भाग बचत करणं सोपं होतं, कारण आपल्या पैशाला ना स्टॉक मार्केटमध्ये ना म्युच्युअल फंडमध्ये गुंतवत होते. ते पैशाला आपल्याच कंपनीच्या रिटायरमेंट फंडमध्ये गुंतवत होते, जो त्यांच्या पगारातून आपोआपच कट होऊन जायचा. अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला ते आपल्या पगाराच्या 10% सातत्याने गुंतवत गेले. अनेक लोकांना पैशाची बचत करायला जमत नाही, कारण ही लोक गुंतवणुकीला एक पर्याय म्हणून बघतात. तुम्हाला माहीत नसेल, पण यामागे एक मनोवैज्ञानिक कारण आहे. प्रत्येक व्यक्तीची इच्छा करण्याची एक क्षमता असते. म्हणजे तुमच्या ज्या सवयी आहेत किंवा रोज तुम्हाला अनेक निर्णय घ्यावे लागतात, यामध्ये तुमची इच्छाशक्ती खर्च होत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला पैसे बचत करण्याची वेळ येते तेव्हा तुमची इच्छाशक्ती संपूर्ण असते. पण जर तुमच्याकडे गुंतवणूक करण्याचा पर्यायच उपलब्ध नसेल तर तुम्हाला इच्छाशक्ती लावून पैसे गुंतवणूक करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या नेट बँकिंगमध्ये अशी सेटिंग करून ठेवा की पगार झाल्यानंतर 10% पगार आपोआप इन्व्हेस्ट झाला पाहिजे. असे केल्यास तुम्ही एक रेग्युलर गुंतवणूकदार बनाल. नियम तिसरा, जगात लाटे फॅक्टर ही एक प्रसिद्ध संकल्पना आहे. अमेरिकेतील लोक आपल्या दिवसाची सुरुवात कॉफीने करतात. दररोज कॉफी पिण्यात ते आपले 10 ते 20 डॉलर खर्च करतात, अगदीच जसं आपले भारतीय लोक चहासाठी खर्च करतात, पण 10 ते 20 डॉलर एवढे नक्कीच नाही. सोप्या भाषेत लाटे फॅक्टर म्हणजे फालतू खर्च. उदाहरणार्थ कॉफी जर तुम्ही घरी बनवून पिऊ शकता, पण तसं न करता तुम्ही दररोज स्टारबकमधून कॉफी पित असाल तर हा फालतू खर्च आहे. सरळ भाषेत सांगायचं म्हणजे रोज तुम्ही अशा ठिकाणी पैसा खर्च करता जो नाही केला तरी चालेल, जसे की धूम्रपान, मद्यपान, कॉफी, फास्ट फूड वगैरे वगैरे वगैरे. यालाच लाटे फॅक्टर म्हणतात. मित्रांनो, आपल्या नकळत या गोष्टीवर आपण छोटे छोटे खर्च करून एक मोठा खर्च करत असतो. तुम्ही हिशोब सुद्धा लावू शकता. जर एखादी व्यक्ती एका दिवसात $5 म्हणजे जवळजवळ 400 रुपये खर्च करते तर वर्षाचे होतात 1900 आणि 40 वर्षाचे होतात जवळजवळ 1 मिलियन डॉलर. तुम्हीच विचार करा की हाच पैसा तुम्ही जर गुंतवला तर तुमच्या निवृत्तीच्या वेळेस तुमच्याजवळ किती पैसे असतील. चौथा नियम, तुमच्या स्वप्नांचे एक अकाउंट काढा. मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल, जर आम्ही आमच्या उत्पन्नाचे 10 ते 20% गुंतवले तर आमच्याकडे मजा मस्ती करण्यासाठी पैसेच उरणार नाहीत. याचे सोल्युशन सुद्धा अगदी सोपे आहे. तुम्हाला बँकेमध्ये एक नवीन अकाउंट काढायचे आहे आणि या अकाउंटचे नाव असेल तुमच्या स्वप्नांचे अकाउंट. आता तुम्ही रिटायरमेंटसाठी तर गुंतवणूक करतच आहात, पण जर तुमचे छोटे मोठे स्वप्न असतील तर त्याचे सुद्धा नियोजन करणे तेवढेच गरजेचे आहे. उदाहरण म्हणजे तुम्हाला सिंगापूरला फिरायला जायचे किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. मग या सर्व गोष्टींसाठी कर्ज घेण्याऐवजी तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या अकाउंटमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात करा. प्रत्येक महिन्याला तुमच्या उत्पन्नाचे 10% स्वप्नांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून ठेवायचे. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या एकूण उत्पन्नाच्या 30% बचत करत आहात, 20% तुमच्या रिटायरमेंटसाठी आणि 10% स्वप्न पूर्ण करण्यासाठी. माझ्यावर विश्वास ठेवा मित्रांनो, सुरुवातीला हे 10% बचत करायला तुम्हाला अवघड जाईल, पण जेव्हा संयम ठेवून तुम्ही सातत्याने या अकाउंटमध्ये पैसे गुंतवाल आणि नंतर जेव्हा तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण कराल, पण ते कोणतेही कर्ज न घेता, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद असेल ना, तो शब्दात सुद्धा सांगता येणार नाही. समजा तुम्हाला नोकरीवरून जरी काढून टाकण्यात आलं तरी सुद्धा तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण तुमच्या स्वप्नांच्या अकाउंटमध्ये जी बचत असेल ती तुम्हाला कामी येईल. समजा तुमच्याकडे 1 वर्षाची सेव्हिंग आहे, म्हणजे तुम्ही स्वतःला 1 वर्ष देऊन स्वतःचा व्यवसायही चालू करू शकता किंवा मग 3-4 महिने आराम करू शकता किंवा मग कोणतेही टेन्शन न घेता एखाद्या नवीन जॉबसाठी अप्लायही करू शकता. नियम 5वा, नेहमी असेट विकत घ्या. जिम आणि सूज यांना आपल्या भविष्याची अजिबात चिंता नव्हती, कारण जे पैसे त्यांनी त्यांच्या रिटायरमेंटसाठी गुंतवले होते ते त्यांच्याकडे होतेच, पण याबरोबर त्यांच्याकडे एक्स्ट्रा घर सुद्धा होते, ज्यामुळे त्यांना काही न करता पैसे येत होते. पूर्ण जगातले आर्थिक सल्लागार रिअल इस्टेटला एक चांगली गुंतवणूक मानतात, कारण घर विकत घेण्याचे 2 फायदे असतात. पहिले तर त्याची किंमत सातत्याने वाढत असते आणि दुसरं म्हणजे तुम्ही ते भाड्यानेही देऊ शकता, म्हणजे तुम्हाला महिन्याला एक चांगले उत्पन्न कमवता येऊ शकते. जिम आणि सूज यांना सुद्धा याचा फायदा झाला, ज्यामुळे त्यांचा एक्स्ट्रा खर्च जरी झाला तरी त्यांना जास्त त्रास होत नव्हता. त्यामुळे नेहमी असेट विकत घेण्यावर भर द्या. मित्रांनो, मला खात्री आहे की या 5 पॉइंटला फॉलो करून तुम्ही सुद्धा पैसे गुंतवायला सुरुवात कराल. इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करा.